भारत माता की, भारत माता की जय. जय श्रीराम, जय जय श्रीराम.
भारत माता की, भारत माता की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. भवानी जय भवानी, जय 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 भवानी, जय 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 शिवाजी. हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो. आजच्या आपल्या या प्रचार सभेमध्ये मंचावर उपस्थित असलेले मुंबई भाजपचे तरुण तडफदार अध्यक्ष आमदार अमित साटमजी, भाजपच्या नेत्या पूनमताई महाजन, आपले लोकप्रिय आमदार मुरजीभाई पटेल, आपले आमदार राजन सिंगजी, आचार्य पवन त्रिपाठीजी, ज्ञानमूर्ती शर्मा, अशोक पांडे, या ठिकाणी या सगळ्या भागातनं आपले उमेदवार असलेल्या केसरबेन पटेल, प्रकाश मुसळे, प्रीती साटम, रुपेश सावरकर, दीपक कोतेकर, उज्ज्वलाताई मोडक, संजय आव्हाड, योगीराज दाभाडकर, सायली कुलकर्णी, ममता यादव, अंजली सामंत, दिशा यादव, विक्रम राजपूत, या ठिकाणी उपस्थित मोठ्या संख्येनं या बाजूला बसलेल्या माझ्या सर्व लाडक्या बहिणी आणि उपस्थित माझ्या सर्व भावांनो, आज महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या निमित्ताने आपण सगळे लोक एकत्रित आलो आहोत. खरं म्हणजे हा जो सगळा कालावधी आहे हा मुलाखतींचा कालावधी आहे. पहिले उमेदवारांनी पक्षाच्या तिकिटाकरता मुलाखती दिल्या. आता निवडणुकीच्या निमित्ताने नेत्यांच्या मुलाखती चालल्या आहेत. मी देखील काही मुलाखती दिल्या. छत्रपती संभाजीनगरला दिली, नागपूरला दिली, पुण्यामध्ये दिली. पण मी मुलाखत देत असताना त्या त्या शहराच्या विकासाकरता आपण नेमकं काय करणार आहोत, काय केलंय आणि आपला ब्ल्यूप्रिंट काय आहे, आपला पुढचा आराखडा काय आहे, या संदर्भात जाहीरपणे जनतेमध्ये बसून प्रगट मुलाखत दिली. पण नुकतीच आपल्या सगळ्यांच्या पाहण्यात आली असेल, काही लोकांनी घरात बसून मुलाखती दिल्या आणि घरात बसून दिलेली मुलाखत ही देखील कोणाला दिली? घरच्यांनाच दिली. घरच्यांनी घरच्यांना दिलेली मुलाखत ही आपल्यापैकी अनेक लोकांनी बघितली असेल आणि काही लोकांनी ती मुलाखत सुरू झाल्यानंतर टीव्ही पण बंद केला असेल. पण तुम्ही बघा, या मुलाखतीमध्ये अनेक गमती जमती झाल्या. आपल्याला लक्षात असेल, मी कांदिवलीच्या सभेत म्हणालो होतो, शिवसेना मनसेची म्हणजेच उद्धव ठाकरेजी आणि राज ठाकरेजी यांची युती म्हणजे कन्फ्युजन आणि करप्शनची युती आहे. मी त्यावेळी हे सांगितलं नव्हतं कोण कन्फ्युजन कोण करप्ट आहे, हे मी सांगितलं नव्हतं. मी टोपी फेकली होती. पण या घरच्या घरी घेतलेल्या मुलाखतीमध्ये संपादकांनी परफेक्ट ओळखलं आणि संपादकांनी संजय राऊतांनी राज ठाकरेंना विचारलं, म्हणाले तुम्हाला फडणवीसांनी कन्फ्यूज म्हटलं आणि उद्धव ठाकरेंना विचारलं तुम्हाला करप्ट म्हटलं. आता बघा, मी तर कोणाला काही म्हटलं नव्हतं, मी तर केवळ टोपी फेकली होती. पण संपादकांनी बरोबर ज्याच्या डोक्यात ती टोपी लावायची आहे त्याच्या डोक्यामध्ये ती टोपी त्या ठिकाणी लावली आणि नेमका प्रश्न हा त्या ठिकाणी विचारला. पण काही हरकत नाही. याच मुलाखतीमध्ये ते दोघंही असं म्हणाले की भाजपचे लोक, हे मुख्यमंत्री यांचे नेते यांचा कोणाचाही जन्म मुंबईमध्ये झालेला नाही आणि म्हणून मुंबईबद्दल यांना काही माहिती नाही. मुंबईच्या काय समस्या आहेत या यांना माहिती नाही. मुंबईचा काय विकास केला पाहिजे हे यांना माहिती नाही. हे बाहेरून आलेले आहेत. आता मला सांगा, हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्यापेक्षा जास्त मुंबई कोणाला माहिती होती का? त्यांना सर्वात चांगली मुंबई माहिती होती, मुंबईकरांची नाडी माहिती होती, मुंबईची संकल्पना, मुंबईचा विकास माहिती होता. त्यांचा जन्म तर पुण्यात झाला होता, ते काही मुंबईमध्ये जन्मलेले नव्हते. आणि त्याच वेळी जे म्हणतात आम्ही मुंबईत जन्मलो म्हणून मुंबईकरांच्या समस्या आम्हाला माहिती आहे, ते जन्मून जवान झाले, आता म्हातारे होऊ लागले, तरी मुंबईची एकही समस्या आजपर्यंत त्यांनी सोडवली नाही. मुंबईबद्दल एकही काम ते दाखवू शकत नाही की या मुंबईकरांकरता त्यांनी काय केलं, या मुंबईतल्या मराठी माणसाकरता काय केलं, या मुंबईतल्या सामान्य माणसाच्या जीवनामध्ये परिवर्तन आणण्याकरता त्यांनी काय केलं. जर तुम्ही काहीच दाखवू शकत नाही तर केवळ मुंबईमध्ये तुम्ही जन्माला आले म्हणून तुम्हाला फुल आणि हार घालायचे का? आणि म्हणून बंधू भगिनींनो, आज खऱ्या अर्थानं आपण जर बघितलं तर या मुंबईमध्ये गेल्या दहा वर्षामध्ये जे परिवर्तन, जो बदल आपल्या सरकारने करून दाखवला, यांच्याजवळ दाखवायला काहीच नाही. आणि म्हणून मी प्रत्येक सभेत सांगतो की उद्धव ठाकरेजींच्या सभेमध्ये त्यांनी विकासावर एक वाक्य बोलून दाखवावं, एक त्यांनी केलेलं विकासाचं सामान्य माणसाचं काम सांगावं, आणि मी दोन हजार रुपये द्यायला तयार आहे. पहिले हजारच देत होतो, पण त्याला रिस्पॉन्स आला नाही, म्हणून मागच्या सभेत मी दोन हजार केले आहेत. तुम्ही म्हणत असाल तर आज मी तीन हजार करतो की मी तीन हजार रुपये द्यायला तयार आहे. त्यांनी विकासावर एक भाषण या ठिकाणी करून दाखवावं. आज ते मराठी माणसाबद्दल बोलतात, मुंबईकरांबद्दल बोलतात. मला सांगा, सामान्य मुंबईकर हा मुंबईतनं हद्दपार का झाला? या मुंबईमध्ये गरीबाला घर का नाही मिळालं? या मुंबईतल्या मराठी माणसाला, या मुंबईतल्या गरीबाला वसई विरारच्या पलीकडे का जावं लागलं? पंचवीस वर्ष महानगरपालिका तुमच्याकडे होती, त्या महानगरपालिकेच्या माध्यमातून या सामान्य माणसाला घर मिळालं पाहिजे, याकरता तुम्ही नेमकं काय केलं हा सवाल ज्यावेळेस मी विचारतो ते उत्तर देऊ शकत नाही. पण त्याच वेळी मुंबईतल्या मराठी माणसाकरता बीडीडी चाळीचं रिडेव्हलपमेंट करून शंभर फुटातल्या माणसाला पाचशे फुटाचं घर हे आम्ही या ठिकाणी दिलं. या गोरेगावच्या पत्रा चाळीमध्ये राहणारा तो माणूस ज्यांनी शिवसेनेवर, बाळासाहेब ठाकरेंवर प्रचंड प्रेम केलं, त्या पत्रा चाळीतल्या आमच्या माणसाला यांच्याच बिल्डरांनी बेघर केलं, वीस वर्ष बाहेर काढून टाकलं, झोपडीमध्ये राहायची वेळ आली पण घर मिळालं नाही. त्या सगळ्या बिल्डरांना जेरबंद करून त्यांनाही त्यांच्या हक्काचं घर त्याच ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या आपल्या सरकारने त्या ठिकाणी दिलं. आज सामान्य माणसाच्या घराचा प्रश्न, रिडेव्हलपमेंटचा प्रश्न, सेल्फ रिडेव्हलपमेंटचा प्रश्न आणि त्यासोबत एसआरएचा प्रश्न देखील आपण सोडवतो. एसआरएच्या इतक्या योजना रखडल्या, वीस वीस वर्ष लोक आपली झोपडी देऊन बसले, घरही मिळत नाही, भाडंही मिळत नाही. आपण सांगितलं चालणार नाही. असे जेवढे विकासक आहेत त्या विकासकांचं त्या ठिकाणी आपण एलओआय रद्द केला, नवीन विकासक आणले आणि काही झोपडपट्ट्या तर थेट एसआरएनी स्वतःच बिल्डर बनवून, विकासक बनवून त्या ठिकाणी डेव्हलप करायच्या, काही एमएमआरडीएने डेव्हलप करायच्या, काही महानगरपालिकेने डेव्हलप करायच्या, अशा प्रकारचा निर्णय घेऊन आणि ऍडव्हान्स मध्ये अनेक लोकांची भाडी भरून त्या झोपडपट्टी धारकांना घर मिळालं पाहिजे या दृष्टीने आपण काम चालू केलं. आणि आता तर मुरजीभाईंनी माझ्याकडे याही भागातल्या काही एसआरएचे विषय आणले आहेत, तुम्ही काळजी करू नका. मुरजीभाईंनी जे विषय माझ्या समोर मांडलेले आहेत एसआरएचे, ते सगळे विषय सोडवण्याची जबाबदारी या ठिकाणी मी घेतो. गरीब माणसाला घर मिळालं पाहिजे. आज या मुंबईला स्लम फ्री करण्याचा आमचा मानस आहे आणि स्लम फ्रीचा अर्थ लोकांना स्लम मधनं बाहेर काढणार नाही आहे. स्लम फ्रीचा अर्थ मुंबईच्या झोपडपट्टीत राहणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला त्याच्या मालकीचं घर देणं हे आमचं ध्येय आहे. याकरता आम्ही या ठिकाणी काम करतो. आज मुंबईकरांकरता आपल्या सरकारने या ठिकाणी मुंबईकरांचं जीवन सुकर झालं पाहिजे म्हणून मुंबईमध्ये मेट्रो आणली. तुम्ही बघा, पूर्वीच्या सरकारच्या काळामध्ये अकरा वर्षात अकरा किलोमीटरची मेट्रो त्यांनी केली आणि आपण जर बघितलं तर आपल्या सरकारच्या काळामध्ये या ठिकाणी पाच वर्षामध्ये चारशे पंच्याहत्तर किलोमीटर मेट्रोचं नेटवर्क हे आपण त्या ठिकाणी बांधायला घेतलं आणि त्यातलं मोठ्या प्रमाणात नेटवर्क आपण पूर्ण केलं. आपल्याला माहिती आहे, मेट्रो दोन ए दहिसर पूर्व ते डीएन नगर, अंधेरी पश्चिम अठरा किलोमीटरची पूर्ण कार्यान्वित केली. मेट्रो तीन अंधेरी एमआयडीसी या भागामध्ये त्याचं स्टेशन आहे. ही मेट्रो तीन कुलाब्यापासनं तर सीप्स पर्यंत देशातली नाही एशियातली सगळ्यात मोठी सिंगल अंडरग्राऊंड लाईन आहे, जी आपण मात्र पाच वर्षामध्ये या ठिकाणी पूर्ण केली. मेट्रो सहा लोखंडवाला, विक्रोळी, अंधेरी पश्चिम आणि पूर्वेला जोडणारा कॉरिडॉर अठ्याहत्तर टक्के काम आपण पूर्ण केलाय. आणि त्यासोबत मेट्रो सात अंधेरी पूर्वपासनं दहिसर पूर्वपर्यंत सहा हजार दोनशे आठ कोटी रुपयाची त्यालाही मान्यता देऊन त्याचंही काम आपण या ठिकाणी सुरू केलेलं आहे. आणि यासोबत मेट्रो नऊ आणि मेट्रो सात आहे दहिसर ते मीरा भाईंदर आणि अंधेरी ते छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस. मेट्रो नऊचं काम अठ्ठ्याऐंशी टक्के आणि सात एचं कामही जवळपास पन्नास टक्के पूर्ण केलंय. सहा हजार सहाशे सात कोटी रुपयाची मेट्रो आहे. म्हणजे आपण जर विचार केला तर हा सगळा अंधेरीपासून वर्सोव्यापर्यंतचा जो सगळा भाग आहे, या सगळ्या भागाला सर्वात जास्त मेट्रोचा फायदा या ठिकाणी झाला आहे आणि पुढे तो होणार आहे. आणि या मेट्रोमुळे आज मोठ्या प्रमाणात ट्रॅफिकचं कंजेशन हे आपण त्या ठिकाणी कमी केलं. आणि हे करत असताना केवळ मेट्रो आपण करतो असं नाही, तर आपल्या मुंबईची जी लाईफलाईन आहे, आपली जी सबर्बन रेल्वे आहे, लोकल ट्रेन आहे, मोदीजींच्या नेतृत्वात लोकल रेल्वेचे स्टेशन मधले प्लॅटफॉर्म आपण मोठे केले, एस्केलेटर्स लावले, अम्युनिटीज तयार केल्या, कंजेशन कमी होण्याकरता रेल्वेचे डब्बे वाढवले. आता अजून तीन डब्बे वाढवण्याचा प्रयत्न करतोय. नवीन सिग्नलिंग सिस्टीम आपण त्या ठिकाणी लावली. आणि एक गोष्ट अजून आपण करतोय, काही लोक मला भेटले, म्हणाले भाऊ हा अन्याय आहे. म्हटलं काय अन्याय? म्हणाले आता नवीन नवीन मेट्रो आली, मेट्रोमधनं जाणाऱ्यांना एअर कंडिशन डबे, मेट्रोमधून जाणाऱ्यांना स्वच्छता, तिथे बंद होणारे दरवाजे, आणि आम्ही मात्र लोकलमध्ये लटकून जायचं, उन्हामध्ये घामामध्ये जायचं, धक्के खात जायचं. मी म्हटलं काळजी करू नका, मोदीजींच्या नेतृत्वात केंद्रीय रेल्वे मंत्र्यांशी आम्ही चर्चा केली.
आणि चर्चा करून निर्णय घेतला, पन्नास टक्के केंद्र सरकार, पन्नास टक्के राज्य सरकार मिळून आता आपल्या लोकल ट्रेनला, सबर्बन रेल्वेलाही दरवाजा बंद होणारे एसी डब्बे आम्ही लावणार आहोत. मेट्रो सारखे डब्बे हे त्याला येणार आहेत, पण टाळ्या याकरता वाजवू नका, टाळ्या पुढच्या करता वाजवा. हे जरी आम्ही लोकल ट्रेन एसी केली तरी सेकंड क्लासच्या तिकिटामध्ये एक रुपयाची देखील वाढ आम्ही करणार नाही. ती वाढ न करता मुंबईकरांना आम्ही लोकल ट्रेन, एसी ट्रेन पुढच्या काळामध्ये देणार आहोत. आपल्याला माहिती आहे, हा वेस्टर्न एक्सप्रेसवे एक प्रकारे आपली लाईफलाईन आहे. मुंबईचा साठ टक्के ट्रॅफिक हा वेस्टर्न एक्सप्रेसवेवर चालतो आणि म्हणून वेस्टर्न एक्सप्रेसवे डिकंजेस्ट करण्याकरता एक पॅरलल कोस्टल रोड आपण आता तयार केलेला आहे. आपल्याला माहिती आहे, कोस्टल रोड वरळीपर्यंत आला, वरळीपासून बांद्र्यापर्यंत सीलिंग झाली, बांद्र्यापासून वर्सोव्यापर्यंत आता सीलिंगचं काम पन्नास टक्क्याच्या वर पूर्ण झालंय, तेही दोन वर्षात आम्ही पूर्ण करू. आणि आता त्याच्या पलीकडे वर्सोव्यापासनं दहिसर पर्यंतची सीलिंग याचंही काम आम्ही सुरू केलेलं आहे आणि वर्सोव्यापासनं भाईंदर पर्यंतची सीलिंग याचंही काम आम्ही सुरू केलेलं आहे. म्हणजे वेस्टर्न एक्सप्रेसवेला पॅरलल अशा प्रकारचा पूर्ण कोस्टल रोड जाणार आहे. वेस्टर्न एक्सप्रेसवेवरचं अर्ध्यापेक्षा जास्त ट्रॅफिक हा त्यामुळे डायव्हर्ट होईल आणि याच्यावरचं जे कंजेशन आहे ते कंजेशन या ठिकाणी दूर होईल. गोरेगाव मुलुंड लिंक रोड असेल, या ठिकाणी ईस्ट वेस्ट कनेक्टिव्हिटी करता आपण गोरेगाव मुलुंड हा एक भुयारी मार्ग त्या ठिकाणी चालू करतो आहोत की ज्यातनं अतिशय वेगानं आपल्याला या टनेलमधनं प्रवास करता येईल आणि ईस्टर्न आणि वेस्टर्न एक्सप्रेसवेला जोडण्याचं काम या माध्यमातून होईल. सांताक्रूज चेंबूर लिंक रोड आहे ज्याचं काम आपण या ठिकाणी करतो. आणि यासोबत आपल्याला माहिती आहे जेव्हीएलआर अंधेरी सायन परिसरातील जी वाहतूक कोंडी आहे ती दूर करण्याचं काम या माध्यमातून आपण करतो. आणि म्हणून आपण जर बघितलं तर या ठिकाणी आपल्या सरकारच्या माध्यमातून इतक्या मोठ्या प्रमाणात ही सगळी कामं करतो की पुढच्या काळामध्ये मुंबईकरांना त्यांच्या जीवनामध्ये रस्त्यावर जो काही वेळ द्यावा लागतो तो द्यावा लागणार नाही. मुंबईकर कमीत कमी वेळेमध्ये आपल्या घरी पोहोचतील. बघा, मी मागच्या निवडणुकीत सांगितलं होतं, आम्ही मेट्रो करतो, आम्ही मोनो करतो, आम्ही सबर्बन रेल्वे, आमची बेस्टची बस आहे.
या सगळ्यांना एका सिंगल तिकिटावर आणू. लोकांना त्यावेळी खोटं वाटायचं, ज्यावेळेस मी सांगायचो एक तिकीट काढलं की ते तिकीट सगळीकडे चालेल. आज आपण सिंगल तिकिटाचा ऍप तयार केला, सिंगल तिकिटिंग पद्धतीवर आणलं. आता एक सिंगल ऍपवर आपण तिकीट काढलं की त्याच्यावर आपण मेट्रोतही प्रवास करू शकतो, मोनोतही करू शकतो, आपल्या लोकल ट्रेनमध्येही करू शकतो आणि बेस्टच्या बसमध्येही करू शकतो. आणि पुढच्या काळामध्ये जेव्हा वॉटर ट्रान्सपोर्ट आणि वॉटर टॅक्सी आम्ही सुरू करणार आहोत तेव्हा त्याच तिकिटावर वॉटर टॅक्सीने देखील आपण प्रवास करू शकाल. अशा पद्धतीनं या ठिकाणी आम्ही काम केलेलं आहे. आणि म्हणून मी तुम्हाला एवढंच सांगण्याकरता आलो आहे बंधू भगिनींनो, या मुंबईचे जे प्रश्न आहेत ते समजून आपण मुंबईत काम चालू केलंय. या मुंबईचं सगळं सिवेजचं पाणी आपल्या समुद्रात जात होतं. मुंबईकरांचं आरोग्य हे आपण धोक्यात आणत होतो. इतकं आधुनिक शहर, ज्या शहरामध्ये इतका पैसा आहे, पण या शहरातला सगळा मैला, सगळी विष्ठा, ते सगळं पाणी इंग्रजांनी तयार केलेल्या सेटलिंग टँकमध्ये जायचं आणि तिथनं थेट समुद्रात जायचं. ते सगळी घाण ही समुद्रात गेलेली आपण सगळ्यांनी त्या ठिकाणी बघितली. आपल्या आज समुद्र किनाऱ्यावर जो वास येतो त्या घाणीचा वास आहे. पण आम्ही हा निर्णय केला की या ठिकाणी समुद्रात जाईल तर शुद्ध पाणीच जाईल. आणि म्हणून मुंबईमध्ये नव्यानं सगळ्या प्रकारचे त्या ठिकाणी कायदे तयार केले आणि सोळा हजार कोटी रुपये खर्च करून मुंबईमध्ये एसटीपीचं काम सुरू केलं. पुढच्या वर्षीपासून एसटीपी तयार होतील आणि त्यानंतर आपल्या समुद्रामध्ये कुठलंही घाण पाणी, सांड पाणी जाणार नाही. स्वच्छ पाणी आपल्या समुद्रात जाईल. समुद्राचं पाणी आपल्याला काळं दिसणार नाही, ते निळं दिसेल आणि त्या ठिकाणचा वास आपण बंद करू. आणि त्यामुळे ज्या रोगराई आपण सहन करतो ती रोगराई देखील या ठिकाणी आपण बंद करू. आज आपण बघा, आपल्या सरकारने सामान्य माणसाकरता या ठिकाणी महात्मा Phule जनारोग्य योजना सुरू केली. महात्मा Phule जनारोग्य योजनेच्या अंतर्गत आपल्या सगळ्यांकरता तुमच्याकडे कुठला कागद आहे पाहणार नाही, कुठलं रेशन कार्ड आहे पाहणार नाही, सगळ्यांना पाच लाखापर्यंतचा इलाज आणि ऑपरेशन हे मोफत करण्याचा निर्णय आपण घेतला, त्याची सुरुवात आपण केली. आणि दहा बिमाऱ्या तर अशा आहेत की ज्यामध्ये आम्हाला माहिती होतं पाच लाखापेक्षा जास्त पैसा ऑपरेशनला लागतो. त्या दहा बिमाऱ्यांमध्ये पस्तीस लाख रुपयापर्यंतचं तुमचं ऑपरेशन हे आम्ही मोफत करणार आहोत, त्याला एक पैसा देखील तुम्हाला लागणार नाही.
बंधू भगिनींनो, आपलं सरकार जे सांगतं ते करतं. आम्ही केवळ तोंडाची वाफ दडवणारे लोक नाही आहोत, करणारे, करून दाखवणारे लोक आहोत. काही लोक नुसता बोर्ड लावतात, करून दाखवलं, आमचीच कामं त्याच्यावर छापतात. मी त्यांना सांगितलं, अरे शेजारच्याचा पोरगा आपल्या मांडीवर बसवला म्हणजे आपला मुलगा होत नाही, तो शेजारच्याचाच मुलगा राहतो. आमची मुलं तुम्ही किती मांडीवर घेतली तरी तुमची मुलं ती होणार नाही. मुंबईकरांना माहिती आहे या मुंबईमध्ये परिवर्तन कोणी घडवलेलं आहे. बघा, ज्यावेळी आम्हाला प्रचंड मोठं बहुमत मिळालं त्यावेळी लोक म्हणाले, आता यांना एवढं बहुमत मिळालं, यांना कोणाचीच आवश्यकता नाही, आता हे भाजपवाले, हे महायुतीवाले या ठिकाणी लाडकी बहीण योजना बंद करणार. एक वर्ष झालं लाडकी बहीण योजना सुरूच आहे. आणि माझ्या बहिणींना सांगतो, जोपर्यंत तुमचा देवाभाऊ मुख्यमंत्री आहे लाडकी बहीण योजना कोणी बंद करू शकत नाही. पण आता हे जे आमचे सगळे नगरसेवक निवडून येणार आहेत त्यांना मला सांगायचं आहे, ही जनता तुम्हाला निवडून देणार आहे, माझ्या बहिणी निवडून देणार आहेत. पुढच्या काळामध्ये माझ्या लाडक्या बहिणींना केवळ लाडक्या बहिणी ठेवू नका, त्यांना मला लखपती दीदी बनवायचं आहे. लखपती दीदी. मोदी साहेबांनी सांगितलंय पन्नास लाख लाडक्या बहिणी लखपती दीदी झाल्या आहेत, चार पाच महिन्यात एक कोटी पर्यंत आपण पोचू. त्यामुळे माझ्या मुंबईतल्याही ज्या लाडक्या बहिणी आहेत त्यांना आता लखपती दीदी आपल्याला बनवायचं आहे. आणि म्हणून मी तुम्हाला एवढीच विनंती करण्याकरता आलो आहे, आमचं काम तुम्ही बघितलेलं आहे, आमची तळमळ तुम्ही बघितलेली आहे आणि त्यांचा भ्रष्टाचारही तुम्ही बघितलेला आहे. ज्यांनी कोविडमध्ये प्रेताच्या टाळूवरचं लोणी खाल्लं, ज्यांनी रस्ते खाल्ले, ज्यांनी मिठीचा गाळ खाल्ला, ज्यांनी संडासातही भ्रष्टाचार केला, अशा प्रकारे ते कमळ दाबा, जिथे धनुष्यबाण दिसेल तिथे धनुष्यबाण दाबा आणि परत या. पंधरा तारखेला कमळाची आणि धनुष्यबाणाची काळजी तुम्ही घ्या. सोळा तारखेपासून पाच वर्ष तुमची काळजी आमच्यावर सोडून द्या, एवढीच विनंती करतो आणि माझं बोलणं संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
भारत माता की.